मी पेहरावामध्ये आतमध्ये होतो तेव्हा बरेचसे पर्यटक आले होते आणि त्यातले काही पर्यटक हे महाराष्ट्रातले होते आणि सगळं शांतपणे चित्रीकरण सुरू असताना त्या पर्यटकांच्या ग्रुपने ज्या क्षणी मला पाहिलं त्या क्षणी त्यांनी उत्स्फूर्तपणे घोषणा द्यायला सुरुवात केली, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तख्ताला पाठ दाखवून परत येणं ही गोष्ट साडेतीनशे वर्षात या मुघल साम्राज्यानं बघितली नव्हती, ती महाराजांनी करून दाखवली. आणि हे सगळं काय होतं हे नक्कीच तुम्हाला मोठ्या पडद्यावर सिनेमात बघायला जास्त आवडेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवराय.
जय.
आम्ही आग्र्यामध्ये आहोत. निमित्त आहे शिवप्रताप गरुडझेप या चित्रपटाचं. डॉक्टर अमोल कोल्हे माझ्यासोबत आहेत आणि सर, आम्हाला खूप छान वाटतंय कारण अ, जे साक्ष साक्षीदार असलेला हा जो ही जागा आहे, ही वास्तू आहे, तिथे आपण आहोत आणि अ, तीच घटना या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर तुमचं. कसे आहात आणि अ, कसं वाटतं कारण आमच्यासोबत येऊन, कारण इथे चित्रीकरणही केलेलं आहे तुम्ही, पण आज इथे येऊन मुलाखत देताय आणि त्या सगळ्या अनुभवाविषयी सांगताय.
नाही, खरंच आनंद आहे, कारण इतक्या महत्त्वाच्या घटनेचं चित्रीकरण हे पहिल्यांदा मराठी चित्रपटाचं चित्रीकरण या लाल किल्ल्यात झालेलं आहे. इतकंच नाही तर गेल्या वीस पंचवीस वर्षात कुठल्याही चित्रपटाचं चित्रीकरण जर झालं असेल तर शिवप्रताप गरुडझेपचं चित्रीकरण या लाल किल्ल्यात झालंय.
येस.
आणि ही तीच वास्तू आहे की जिथे पहिल्यांदा महाराज आणि औरंगजेब हे समोरासमोर आले होते आणि ती एकमेव घटना आहे की जिथे छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब समोरासमोर आले होते. त्यामुळे या घटनेचा साक्षीदार असलेला हा किल्ला आहे, ही वास्तू आहे. आणि या वास्तूत तीनशे छप्पन्न वर्षांपूर्वी जी घटना घडली होती ती शिवप्रताप गरुडझेपमध्ये तुम्हाला याच वास्तूत चित्रित केलेली बघायला मिळेल.
हो.
त्यामुळे खरोखर आनंद आहे की आपण पुन्हा प्रमोशनच्या निमित्तानं इथे आलोय.
नक्कीच. आणखीन थोडं पुढे जाऊयात सर आपण, कारण अ, आणखीन अ, जवळचा व्ह्यू आपण घेऊयात त्या किल्ल्याचा. आतमध्ये देखील आम्हाला तुम्ही घेऊन जाणार आहात, पण अ, तिथे अर्थात हा कॅमेरा अलाउड नसणार आहे, पण आपण थोडं जवळून बोलूयात. मला वाटतं एक वेगळी वास्तू आहे ही बाहेरून आणि तुम्ही आतूनही जेव्हा चित्रीकरण केलं असेल तेव्हा तो एक वेगळा अनुभव तुम्हाला आला असेल आतमध्ये गेल्यानंतर.
नक्कीच या किल्ल्याची फार भव्यता दिसते आणि काबूल ते बंगाल, तुम्ही इमॅजिन करा, आज अफगाणिस्तानपासून ते बांगलादेशच्या सीमेपर्यंत जो काबूल ते बंगाल जो संपूर्ण प्रांत होता त्याच्या मुघल साम्राज्याचं जे एपिसेंटर होतं, जी राजधानी होती ती ही आहे.
हां.
तो हा आग्र्याचा लाल किल्ला आहे आणि त्यामुळे याची प्रचंड हा भव्य किल्ला आहे.
हो, हो. हं.
त्यामुळे इथे शूट करताना जी भव्यता मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे ही खरंच फार वेगळ्या पद्धतीची अनुभूती प्रेक्षकांना सुद्धा देणार आहे. आणि त्यामध्ये जे इथे घडलं होतं तो सीन इथे शूट झालाय, औरंगजेबांचे अनेक सीन इथे शूट झालेले आहेत, त्यामुळे ही सगळी भव्यता प्रेक्षकांना पडद्यावर अनुभवायला मिळणार आहे.
हो. म्हणजे तो आग्रा सुटकेचा जो थरार आहे, तुम्ही तो आतमध्ये चित्रित केलाय सर आणि अ, म्हणजे जी घटना तिथे घडली आहे तिथेच त्या ठिकाणी जाऊन ते चित्रीकरण करणं, अ, अर्थात तुम्ही अ, मोठमोठ्या जे सेट असेल किंवा शूटिंगचे सेट असेल तिथे चित्रीकरण करता, पण ज्या वास्तूमध्ये ती घटना घडली आहे तिथे ते करणं, तो काय अनुभव असतो तुमच्यासाठी?
ती अनुभूतीच वेगळी होती, कारण जसं मी म्हणालो तसं तीनशे छप्पन्न वर्षांनंतर तुम्हाला पुन्हा एकदा तो क्षण जगता येतो कलाकार म्हणून, ही गोष्ट साधी नाही.
हां.
आणि विशेषतः ते चित्रीकरण करून जेव्हा बाहेर येत होतो ना, तेव्हा तुम्ही जर ज्या गेटने आत जाता त्या गेटमधून जेव्हा तुम्ही बाहेर येता ना, तेव्हा समोर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो.
हं. तिथे.
तेव्हा बाहेर येताना कुठेतरी ते सांगणं होतं की होय, तुमचा मावळा म्हणून नक्कीच हा तुमचा जो जाज्वल्य इतिहास आहे हा पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, आता तुम्ही आशीर्वाद द्या.
हो, हो. नक्कीच. अ, जगदंब क्रिएशन सर आणि अ, शिवप्रताप गरुडझेप अ, हे कॉम्बिनेशन आम्हा समोर येत आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबतचं तुमचं नातं आता जनतेला माहिती आहे, प्रेक्षकांना आणि तुमच्या चाहत्यांना माहिती आहे. पण अ, या चित्रपटाच्या माध्यमातून आग्रा सुटका अ, हा जो थरार आहे तो मांडण्याचं काय कारण होतं?
ही घटना आहे ही केवळ शिवचरित्रातली थरारक घटना नाही, तर या एका घटनेनं उभ्या हिंदुस्थानाला स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं.
अगदी.
या घटनेनंतर हिंदुस्थानामध्ये एक स्वातंत्र्याची आस कुठेतरी जागृत झालेली आहे आणि त्यामुळे ही घटना इतिहासाच्या दृष्टीनं सुद्धा, देशाच्या दृष्टीनं सुद्धा फार महत्त्वाची घटना आहे. आणि त्यामुळे सुरुवात करत असताना या आग्रा भेटीच्या थरारापासूनच सुरुवात करावी म्हणून पहिला चित्रपट शिवप्रताप या सिरीजचा शिवप्रताप गरुडझेप घेऊन आलो.
अ, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर बुद्धिचातुर्य, धैर्य, गनिमी कावा, डावपेच या सगळ्या गोष्टी अ, त्यांच्या विविध घटनांमध्ये आहेत आणि इतिहासामध्ये आहेत त्या. आणि त्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे ही घटना आहे. ते चित्रीकरण करणं त्याच्याविषयी सांगा, कारण अ, ही कहाणी मला वाटतं अनेकांनी वाचली, ऐकली आहे, पण ती चित्रपट रूपात जेव्हा समोर येते तेव्हा त्याचा एक प्रभाव वेगळा असतो.
ती चित्रपट रूपात समोर येत असताना कायम मेकर म्हणून तुमच्या समोर एक प्रश्न असतो, तुम्हाला फक्त ऐतिहासिक घटनेचं चित्रण करायचंय म्हणजे कुठल्या तरी पुस्तकात लिहिलेलं, कुठल्या तरी कादंबरीत लिहिलेलं, कुठल्या तरी कथेत लिहिलेली गोष्ट ही फक्त चित्रित करायची की तुम्हाला ती गोष्ट विश्लेषणात्मक पद्धतीनं समोर मांडायची आहे?
हं, हं.
कारण ज्यांना इतिहास ठाऊक नाही त्यांनाही सिनेमा आपलासा वाटला पाहिजे, ज्यांना जुजबी इतिहास ठाऊक आहे त्यांनाही आपलासा वाटला पाहिजे, ज्यांना इतिहास तोंडपाठ आहे त्यांनाही आपलासा वाटला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे माझ्या शाळेत जाणाऱ्या मुलांना सुद्धा, लहान दोस्तांना सुद्धा हा माझा सिनेमा आहे हे वाटलं पाहिजे आणि वयस्कर लोकांना सुद्धा आपला वाटला पाहिजे.
अगदी.
त्यामुळे हे सगळं एक डेफिनेटली चित्रपटाच्या परिभाषेत इतिहास येणं हे एक स्किल आहे असं मला वाटतं आणि जगदंब क्रिएशन्सनं ते शिवधनुष्य पेललंय.
बरोबर. नक्कीच. अ, बाहेरून बघतोय एक अवाढव्य असा हा किल्ला आहे, पण अर्थात अ, तिथून सुटका होणं आणि या किल्ल्यातून सुटका होणं हे फार कठीण होतं. तर आतमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला ते जाणवलं की अरे या या गोष्टी आहेत त्याच्यामुळे ही सुटका अतिशय कठीण होती आणि अ, ब- बुद्धिचातुर्याने छत्रपती शिवरायांनी आपल्या ती पार केली होती. तर ते
मुळात अनेक वदंता आहेत, म्हणजे या वास्तूमध्ये एक शिवाजी जेल नावाचे एक जागा आहे ज्यामध्ये काही पुरातत्व खात्याच्या लोकांचं म्हणणं आहे की महाराजांना या ठिकाणी ठेवलं होतं.
ओके. हां.
काही जणांचं म्हणणं आहे की महाराजांना आग्रा शहरामध्ये असलेल्या एका हवेलीमध्ये नजरकैदेत ठेवलं होतं. आणि मुळात तख्ताला पाठ दाखवून परत येणं ही गोष्ट साडेतीनशे वर्षात या मुघल साम्राज्यानं बघितली नव्हती, ती महाराजांनी करून दाखवली. आणि हे सगळं काय होतं हे नक्कीच तुम्हाला मोठ्या पडद्यावर सिनेमात बघायला जास्त आवडेल.
नक्की, पण तुम्हाला अनेकांनी विचार असेल पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज साकारणं, तुमच्यासाठी तो अनुभव तुम्ही अ, क्षणोक्षणी घेण्यासाठी उत्सुक असालच स्वतः, कारण तुम्हाला अ, ती भूमिका जगता येते आणि अ, त्या घटना त्याचा अनुभव घेता येतो. पण तुमच्यासाठी ते काय असतं जेव्हा तुम्ही पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज साकारता तेव्हा?
माझ्यासाठी त्या व्यक्तिरेखेला नतमस्तक होणं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाकार म्हणून मागची पाटी कोरी करून नव्यानं लिहायला सुरुवात करणं असतं. कारण प्रत्येक वेळी नव्यानं महाराजांच्या व्यक्तिमत्वातला एखादा पैलू गवसत जातो आणि जबाबदारीची जाणीव ही आणखी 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 जास्त वाढत जाते की हा केवळ सिनेमा राहत नाही, ही केवळ कलाकृती राहत नाही, हा मराठी मातीचा पुढच्या पिढीवर होणारा संस्कार असतो आणि त्यामुळे ती जबाबदारीची जाणीव आणखी वाढत असते.
बरोबर. यतीन सरांसोबत जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा ते अनेक किस्से सांगत होते, जेव्हा शूटिंग दरम्यान बऱ्या एक किस्सा तर आम्हाला कळालेला आहे किंवा त्यांना स्वतः औरंगजेब असं म्हणून अ, काहींनी उल्लेख केला त्यांचा. पण तुम्ही जेव्हा त्या गेटअपमध्ये त्या पेहरावात वावरत असतं, कारण इथे मला वाटतं जेव्हा काही व्हिजिटर्स येतात ते देखील होते चित्रीकरण करत असताना, तर त्यांना काही जाणवलेलं आहे?
नाही, अ, जेव्हा मी पेहरावामध्ये आतमध्ये होतो तेव्हा बरेचसे पर्यटक आले होते आणि त्यातले काही पर्यटक हे महाराष्ट्रातले होते आणि सगळं शांतपणे चित्रीकरण सुरू असताना त्या पर्यटकांच्या ग्रुपने ज्या क्षणी मला पाहिलं त्या क्षणी त्यांनी उत्स्फूर्तपणे घोषणा द्यायला सुरुवात केली, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि अचानक एका कोपऱ्यातून एवढ्या मोठ्या घोषणा कशा येतात म्हणून जी काय सुरक्षा रक्षकांची पळापळ झाली होती. आणि त्यापेक्षा मला महत्त्वाचं वाटतं की आग्र्याच्या लाल किल्ल्यात आल्यानंतर माझ्या मराठी माणसांनी तो छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला, ही गोष्ट भावणारी होती.
हां. वा वा, म्हणजे अ, तुम्ही सांगता तेव्हा अंगावर खरंच अ, काटे आले आणि मला वाटतं तुम्हालाही ते अनुभव घेताना ते जाणवलं असेल. पण जगदंब क्रिएशन्सच्या निमित्तानं शिवप्रताप गरुडझेप आणि आगामी काळात बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्याबद्दलही सांगू इच्छिता का?
ठीक आहे, शिवप्रताप ही तीन सिनेमांची मालिका आहे, शिवप्रताप वाघनख, शिवप्रताप वचपा आणि शिवप्रताप गरुडझेप. आणि त्यातला शिवप्रताप गरुडझेप हा सिनेमा येत्या विजयादशमीच्या मुहूर्तावर दसऱ्याला पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात देशभरात प्रदर्शित होतोय. माझी बायबा प्रेक्षकांना हीच विनंती आहे की आवर्जून चित्रपटगृहात येऊन हा चित्रपट बघा, कारण केवळ चित्रपट नाही, हा मराठी मातीचा संस्कार आहे, तो आपल्या पुढच्या पिढीवर व्हायला हवा. या भावनेतून जरूर शिवप्रताप गरुडझेपला भरभरून आशीर्वाद द्या.
खूप खूप धन्यवाद मुलाखतीसाठी, धन्यवाद. आणि तुम्ही आम्हाला या आग्र्यात घेऊन आलात आणि मला वाटतं तो अनुभव आम्हीही घेऊ, आतमध्ये जाऊ आणि खरंच छान वाटलं. हे प्रमोशनल टूर जी आहे आम्हाला एक सुखद अनुभव देणारी आहे, तर त्यासाठी शुभेच्छा आणि धन्यवाद तुमचं sir.
Thank you, thank you.